दिवाळीचा पाडवा शोभन दे ग पार्वती पार्वती पार भरला मोत्यान मोत चुरा झाला जाईचा जाईचा बाळ आपल्या माईचा माईचा दूध पेतो गाईचा गाईचा अक्का नोड कडवंती कड. शंभू शिखरीचा राजा त्याला नमस्कार माझा. शंभू शिखरीचा राजा त्याला नमस्कार माझा. शंभू शिखरावरी राहतो जत्रा सांभाळून नेतो. शंभू शिखरावरी राहतो जत्रा सांभाळून नेतो.
तर काल त्रिपुरारी पौर्णिमा झाली आणि त्याचीच ही पूजा होती. हा हे माझ्या माहेरचं घर आहे आणि माझ्या आईने किती छान सुंदर पूजा केलेली आहे. त्याचबरोबर महादेवाची छान अशी आरतीही म्हटलेली आहे. लहानपणापासून म्हणजे आईच सर्व ती पूजाही करते, आरतीही म्हणते आणि आम्ही तिच्या मागे मागे असतो. ही अशी छान रांगोळी पण आईनेच काढलेली आहे. सर्व काही तयारी पण आईनेच केलेली होती. हे असं शिखर आहे. खरं तर अगोदर मातीचं बनवत होतो आम्ही. चिखलाची माती शेतातून घेऊन यायची, चिकट ती चिकट असते माती खूप ती, आणि त्याचं मस्त छान असं जसं हे शिखर तुम्हाला लाकडाचं दिसत आहे आता, सेम त्याच पद्धतीनं आम्ही मातीचं बनवायचो. आईच बनवायची मातीचं आणि त्याची पूजा करायची. हे महादेवाची.
गुडगुड पाडवा दिवाळीचा पाडवा शोभन दे ग पार्वती पार्वती पार भरला मोत्याचा चुरा झाला जाईचा.
ह्या व्हिडिओमुळे माझ्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या आणि मन खूप भरून आलं. खूप छान वाटलं हा व्हिडिओ पाहून. असं वाटत होतं की मी तिथेच आहे. चला तर मग आता मी तुम्हाला माझी तयारी दाखवते, मी कशा पद्धतीनं को ही पौर्णिमा साजरी केली. इकडं मला साडेसातशे वाती करायच्याच होत्या एका दिवसामध्ये, काय दोन तासामध्येच करायच्या होत्या, कारण सायंकाळी सातच्या अगोदर आपल्याला दीपदान करायचं होतं. त्याच्यामुळं इथं पटकन मी सात साडेसातशे वाती तयार केल्या. कशा झाल्या काय झालं काय माहिती नाही. ते म्हणजे आपल्याला जर काही करायचं असेल तर ते होऊनच जातं. ते तसंच झालं होतं माझ्यासोबत आज. आणि ती दीपदान करायचा योग माझ्या म्हणजे नशिबात होता म्हणून ते झालं. आणि इकडे जिथं दीपदान करायचं होतं एका पाठावरती ते पाठ स्वच्छ करून घेतलं, त्याच्यावरती स्वस्तिक काढलं, त्या स्वस्तिकला हळद कुंकू आणि अक्षदा आणि फुलं वाहून घेतलं आणि त्याच तांदळावरती जे आपल्याला दीप प्रज्वलित करायचा होता ते ठेवून दिलं आणि दीप प्रज्वलित केलं. आणि जो काही मंत्र आपल्याला दीपदान करण्यासाठी बोलायचा असतो तो मंत्र बोलून दीपदान केलं.
आणि असं छान सायंकाळी सातच्या आत दीपदान झालं. त्यानंतर त्याच्या अगोदर आम्ही तिकडे नदीवरही जाऊन दीपदान करून आलो आणि हा असा योगायोग जुळून आला, खूप छान वाटलं. आणि कधी नव्हे ते आपल्याकडून म्हणजे कुठलंही कार्य होतं त्याची वेळ खरंच ठरलेली असते आणि मनाला खूप शांतीही वाटली आणि खूप छान वाटलं. तर तुम्ही दीपदान केलात का ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि भेटूया मग अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब.